या बीचवर इथं शिंपले, शंख शिंपले भरपूर आहेत अगदी. आणि हा समोर जो आहे तो आहे पूर्णगड. असं वाटतंय तो काचेपासूनच बनवलेला आहे, खूप नाजूक आहे तो. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता मी आहे गावखडीमध्ये. हां, तर काल रात्री आपण कशेळी बीच म्हणजे देवकळी बीच, कनकादित्य मंदिर करून आपण मुक्कामाला आलो गावखडीला. जेवण केलं रात्री. काल प्रवासामुळे खूपच थकवा आला होता, त्यामुळे रात्री काय रूमची टूर नाही दिली. तर आता वाजलेले सहा वाजून दहा मिनटं झाले. तर पोरींना जायचे आता समुद्रामध्ये खेळायला बीचवर. तर आता आपण निघणार आहोत बीचवर जायला. चला तर मग आता भेटूया डायरेक्ट बीचवर. येतोय ना पक्ष्यांचा किलबिलाट. तर सकाळचं सकाळी जर हे दृश्य असेल ना, स्वर्गच. खूप वेगवेगळे पक्ष्यांचे आवाज येत आहेत. आधी बीचला जाऊन येणे येईन आणि मग तुम्हाला हे सगळं परिसर दाखवेन. तर आपण आहोत सध्या गावखडी बीचवर. तर बीच पहा किती सुंदर बीच आहे हा, मस्त बीच आहे, एक नंबर हा बीच आहे इकडं. आणि पाठीमागे ही झाडं आहेत अशी, त्यामुळे बीच जास्त छान दिसतो या झाडांमुळे. बीच मस्त बीच. आणि या बीचचं वैशिष्ट्य एक सांगतो तुम्हाला. या बीचवर इथं शिंपले, शंख शिंपले भरपूर आहेत अगदी. मी एवढे शंख शिंपले शक्यतो आम्ही तरी जास्त कुठल्या बीचवर बघितलेले नाहीत. खूपच आहे तिथं, एकदम मस्त बीच आहे, शांत. आणि तुम्हाला सांगतो या बीचवर आम्ही सोडून आमच्या व्यतिरिक्त कोणीही नाही आहे. बघा तुम्ही, फक्त आम्हीच आहे. नेहा, आदित्य, वेदिका आणि मनवा. वेदिका मनवांची चालली मस्ती आता पाण्यामध्येच. आम्ही काही तिघे भिजणार नाही आहेत कोण. त्या दोघींना तर म्हटलं तुम्हाला काय हवं ते खेळायचं तेवढं खेळा आता.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
तर आपण आहोत गावखडी बीचवर. या बाजूला सुंदर झाडं दिसत आहेत उंच उंच. एका बाजूला समुद्राच्या लाटा खळखळत आहेत. पोरी इथं खेळतायत आत दोघी सुद्धा. इथून अशी मुचकुंदी नदी आहे समुद्राला मिळालेली आहे इथं नियम. आणि हा समोर जो आहे तो आहे पूर्णगड. तुम्हाला दाखवतो झूम करून.
व्यवस्थित दिसणार दिसत नाही. इथं आहे पूर्णगड. तर आपण आज त्या पूर्णगडला सुद्धा व्हिजिट द्यायला जाणार आहोत. त्याचा वेगळा तुम्हाला व्हिडिओ मिळेलच पूर्णगडचा, तो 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 सुद्धा तुम्ही अवश्य बघा. पोरींची बघा कशी मस्ती चालली पाण्यामध्ये. आज मनसोक्त खेळणार आहेत त्या. त्यांचं कालपासून त्या म्हणत आम्हाला बीचवर जायचंय, बीचवर जायचंय. त्यांना म्हटलं उद्या सकाळी काय खेळायचंय ते खेळा तुम्ही. तर मस्त एन्जॉय करणार आहेत ते, करतायत त्या. आणि आता आम्हाला एक खूप सुंदर प्रकारचा नवीन एक छोटासा शिंपला सापडलाय, तुम्हाला दाखवतो आता. हा बघ, असं वाटतंय तो काचेपासूनच बनवलेला आहे. खूप नाजूक आहे तो. आणि हा एक शंखाचा भाग असावा मला वाटतंय. मस्त त्याचं सुद्धा काटेरी डिझाईन खूप छान दिसते. तुम्हाला एक गंमत दाखवतो, या समुद्राच्या पोटात किंवा निसर्गामध्ये काय काय असू शकतं.
काय?
आता हे डिझाईन पहा तुम्ही. आता हे कोण बनवत चाललं असेल हे डिझाईन?
ये देखो, ये ना फिश मतलब कौन से तो फिश का या फिर कौन तो एनिमल का, जंगल का, बराबर, एक सिक्का है.
तर हा भाग आता आपण इथं संपवतोय. आपल्या पुढच्या भागामध्ये आपण आता ज्या ठिकाणी मुक्काम केला आहे तो श्री गणेश होमस्टे आणि त्याचा परिसर, त्यांची बाग याचा टूर करणार आहोत आपण. चला तर मग, धन्यवाद. निसर्ग पूर्ण ही झाडं खूप छान दिसत आहेत आणि त्याच्या पलीकडेच आहे लगेच समुद्र. आणि फक्त आपण रस्ता क्रॉस केला की बीचवर जातो. पण खालची अवस्था बघा कशी आहे. तर ही अवस्था कोणी आपल्यासारखे येणारे पर्यटकांनीच केलेली असणार आहे. तर कृपया एवढी गोष्ट पाळा सगळ्यांनी, कृपया कचरा करून जाऊ नका. तर हेच जर स्वच्छ एकदम असतं तर आणखी किती छान दिसलं असतं याचा विचार करा सगळ्यांनी.